नमस्कार मित्रांनो, मी sangali pravin. आज आपण आलतो इथं कारखान्यावरच्या फाटीवरती. आपली आटपाडी राणी जी आहे ती बाबा फेरवाडा असते की आता इथं तीन वासरं आली होती. अं, सोन्या भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हे आता कुठून आलेत काय म्हणजे आपल्या घोडीकडं?
शी आलेत झऱ्यातून आलेत, लिंबोडवरून आलेत.
हां.
अशी आता दोन तीन दिवस झालं चालूच आहेत पळवायची, फेरं टाकायचं.
हम्म. हम्म.
तीन दिवस झालं आता सारखं फेरं चालू आहे इथं.
म्हणजे दररोज चालूच आहे म्हणा फेऱ्यांचं.
हां, फेरं चालूच आहे इथं रोज.
हम्म.
अशी लहान वासरं येते ती फेऱ्याकडे, बैल चांगली येते ती, आपण अगदी परफेक्ट त्यांना फेरं टाकून देतो.
हम्म. हम्म. आता हे नवीन एक वासर आलं नाही, नवीन म्हणजे पहिलाच फेरास.
हां, नवीन आलंय वासरू, छान एकदम भारी पळलं वासरू.
हां.
म्हणजे अगदी गळ्या गळा देऊन गोडीला एक सारखं कडव आलं वासरू.
हम्म.
आणि स्पीड जी लागलेलं वासराला एक नंबर लागलेलं स्पीड त्याला.
हम्म. अं, बरं, आतापर्यंत आपल्या घोडीने उजेडात आणलेले बैल कोणकोणते जरा सांगा की.
आता उजेडात आणलेला, आता आमच्या इथं एक सोन्या म्हणून पळतोय बलवडीचा, तो एक उजेडात आणलाय.
हम्म. हम्म.
हाकेमाळ्यात एक लंपीज म्हणून लंपी म्हणून एक खोंड आहे, ती सुद्धा आता त्याचं बी दोन तीन गुलाल झाले.
हम्म.
तर आमचा सम्राट होता, सम्राटनं सलग पाच गुलाल केलेलं, पण तो आता आमच्या तो राहिला नाही आता, काय आजारानं तो निधन पावला. पण अशी बरेच वासरं आहे ती की आपल्या गोडीनं उजेडात आणलीत.
हम्म. म्हणजे आता कोणकोणत्या ठिकाणावर नेतात काय घोडीला वासर म्हणजे?
आत्ता गोड डिगनचीहून येते ती, तुमचं झऱ्यातून येते ती, खानापुरातून येते ती, पाक इकडून कोळ्यापासून येते ती, लांबून येते ती, अशी भरपूर अशी लक्ष्मी दहिवडीची आहे ती. अशी ज जसं जसं जर लोकांना माहीत होईल तसं तसं लोक येतात आपल्याकडे, संपर्क करून येते ती.
हम्म.
आणि गोडी इतकी शहाणी आहे की खालून सुटली इथं वासरं आणून इथं बरोबर उभा करणार असं, म्हणजे असं लय पळू देणार नाही पुढं पण रानाच्या, अगदी परफेक्ट जिथले तिथं आणणार गोडी.
हम्म. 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 म्हणजे आतापर्यंत घोडी कोणकोणत्या बैलाबरोबर फेर ओढल्यात काय टॉपच्या म्हणजे?
आता इथं पाखऱ्या म्हणून आहे धडसवाडीचा, त्या बैलाबरोबर पळले गोडी आपले.
हम्म. हां. हम्म.
आणि अशी बरेच बैल आहे ती, लिंगोऱ्याचा महाकाल बी आहे, अशी बरीच बैल आहे ती, त्या बैलांबरोबर पळलेली आपली गोडी आहे.
हम्म. हम्म. म्हणजे ही घोडी कोणत्या जातीची आली काय म्हणजे आपली म्हणजे वेगळी?
गोडी आपली देशीच आहे गोडी, पण स्पीड भरपूर आहे, अशी दुसऱ्या घोड्यांपेक्षा स्पीड हिला भरपूर आहे.
हम्म. हम्म.
आणि नॉनस्टॉप असं फेर काढायचं म्हणलं तर वीस वीस बावीस नॉनस्टॉप गोडी आपली फेर काढते. आणि तिचा रेकॉर्ड आहे की बावीस फेऱ्याचा रेकॉर्ड आहे आजपर्यंत.
म्हणजे दिवसाला. हम्म.
ती मला तर वाटतंय कोण मोडू शकणार नाही नॉनस्टॉप फेर.
हम्म. हम्म. म्हणजे आता लोक म्हणते बा काही ज- जातीनं मंगल मंगल जातीची पाहिजे किंवा काटवाडी घोडी पाहिजे, मग त्याचं काय?
का काय नाही काय नाही ग कसं आहे, धमक जर असली गोडीच्यात पळायची की तिला नाद असला पळायचा की सगळं होऊन जातं, तिचं काय असं जातच बघून चालत नाही असं आहे.
हम्म. हम्म.
धमक लागती गोडीच्यात, ताकद पारा गोडीचा तसा लागतो असं आहे.
हम्म. ही घोडी म्हणजे तुम्ही कुठून आणली होती काय म्हणजे कुठून खरेदी केली होती काय कशी?
आपण इथूनच घेतलेली, इथून बोंबवाडीतूनच घेतलेली, पण आपण इथं आणून तिला परफेक्ट नियोजन देऊन व्यवस्थित शिकवण देऊन तिला आपण तयार करून इथं फेर आपण काढतोय असं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे त्यावेळेची केवढ्याची खरेदी होती काय म्हणजे का?
तेव्हा ही आपली खरी खरेदी होती बघा साडे अठरा हजाराची खरेदी होती.
हम्म.
हां,
मग आतापर्यंत हायेस्ट मागणी आली असेल की काय घोडीला?
हाय मागते ती गोडी भरपूर फोन येतात, पण आपण गोडी देतच नाही, कारण का आपल्या गोडीनं अशी आपल्याला लय काय दिलंय मिळवून, त्यामुळे काय द्यायचा प्रश्नच येत नाही गोडीचा.
हम्म. हम्म. हम्म.
आपली लक्ष्मीच म्हणायला लागल ही,
म्हणजे आपल्या दारातली एक पहिली लक्ष्मीच म्हणायला लागेल.
लक्ष्मी लक्ष्मीच म्हणायला लागल गोडीनं.
हां.
असं नाव भरपूर केलं आपल्या गोडीनं की आपल्याला ओळखत नाही असं कोण नाही. या गोडीमुळं ह्या क्षेत्रात आपलं भरपूर नाव झालंय, त्यामुळे काय आपलं द्यायचं काय आपण अजून तर काय विचार केला नाही.
हम्म. हम्म. तरी पण मी मागणी आली असेल काय हायेस्ट?
आले की गोडी मागतेत पन्नास पंचावन्न हजारापर्यंत मागतेत, पण आपण नाही म्हणून त्यांना सांगितलंय, हां द्यायचीच नाही.
हम्म. हम्म. म्हणजे काय आपली घोडी काय द्यायचीच नाही आपलं, म्हणजे घरातला.
हां, किंमत बोला म्हणते ते अजून, पण आपण तर काय नाही म्हणलंय, द्यायचीच नाही म्हणले. त्यांनी स्वतःनीच किंमत केली ती पन्नास पंचावन्न हजार रुपये किंमत केली.
आता वय काय आहे तरी घोडीचं?
आता तिला साडेतीन वर्ष चालू आहे ती, साडेतीन वर्ष झालं.
हम्म. हम्म. मग आता हिच्यानंतर परत काय तयारी आहे का घोड्याची काय?
हम्म. हिची तयारी म्हणजे अजून तर काय नाही, पण तसं बच्चा भेट नाही आपण तयार करायसारखा. हिला एक बच्चा बघ बघतोय आपण, पण भेट नाही हिला हिच्यासोबत तयार करण्यासारखा.
हम्म. हम्म. बरं, आपला जरा मोबाईल नंबर सांगा म्हणजे आपले नवीन वासरे येते त्यासनी जरा.
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न चौऱ्याहत्तर झिरो आठ.
हम्म. हम्म. म्हणजे आपण वासरे हे सगळे शिकवून देतो ना.
हो हो शिकवून देतो परफेक्ट. काय तिला बाहेर जाणे भानगड नाही गोडीकडनं. आता इथं जेवढे जेवढे आहे ती लोक ह्यांना विचारा बै गोडी कशी पळती कसं काय, एवढ्या लांब न आलेत म्हणजे हे काय तर असल्या शेवट येत नाहीत असं एवढ्या लांब गोडीचं आपल्या. अशी भरपूर येतात बैल आपल्याकडं पण.
अं, तर चला मित्रांनो, आपण विचारूया ते कुठून आलेत काही नाही. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपण कुठून आलाय काय?
पिंपरी बुद्रुक.
पिंपरी बुदगो.
बुद्रुक.
हम्म. म्हणजे आज आटपाडी राणी बरोबर किती फेर ओढलं काय याला?
एकच फेरा काढला आहे, अजून काढायचा आहे.
हां.
चांगली पळते.
हम्म. म्हणजे उजवी डावीला दोन्हीकडे पण काढायचं ना फेर. हम्म. कशी पळाला काय बैल आज?
बैल चांगला पळाला. बैल हे लय पळत होता, पण जरा आजारी पडला होता, त्याच्यामुळं गट दहा पंधरा गट पास आहे, त्याचं वीस लाखाला मागणी आहे.
हम्म. काय गट वगैरे फास झाला असेल की? हम्म. हम्म.
पण ते आता आजारी पडल्यामुळं ही आजारी पडून तिसरं मैदानात दोन वेळा गटात राहिला, जरा कमी पडतोय म्हणून फेरा काढायचा.
हम्म. हम्म. म्हणजे आजचा एक कितवा फेरा काय आटपाडी राणी बरोबर आतापर्यंत किती ओढलेत फेरं?
फेरं म्हणजे आपण गटात असे अड्ड्यावरच पळवला आहे.
हम्म.
आज पहिलाच फेरा राणी संघ काढला.
हम्म. पहिलाच फेरा काढला राणीसोबत. हम्म. तुमची यांचं कसं कॉन्टॅक्ट झालं काय?
कॉन्टॅक्ट म्हणजे ते आमच्या तिथं दोन तीन बैलासनी फेरं प काढलेलं होतं, त्यांच्याकडनं नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं.
हम्म. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आलाय काय म्हणजे आपल्या आटपाडी राणीकडं?
वाक्षवाडीत आलो आहे.
हम्म. वाक्षवाडीतून. आपल्या खोंडाचं नाव काय?
प्रिन्स.
प्रिन्स. म्हणजे आजची तालीम किती झाली काय वासराला?
आजची चौथी.
चौथी तालीम आहे. म्हणजे चांगली एकदम योग्य दिली ना तालीम?
योग्य तालीम.
ड्रायव्हर तुमचा होता का?
नाही नाही, गो घोडी मालका आहे.
सगळं घोडी मालकाचं, फक्त आपण फक्त वासर घेऊन आलतो ना.
हां, सगळं वासरू घेऊन आलो आहे फक्त.
हम्म.
या मनावाश तालीम झाली.
म्हणा अशीच झाली.
किती फेर ओढला आता?
आता ही चा पाचवा आहे. आता वाढाय हां.
पाचवा फेरा. नमस्कार, आपण कुठून आलाय काय आटपाडी राणीकडं?
नमस्कार. आटपाडी राणीकडं आम्ही पिंपरी बुद्रुकवरून आलो.
हम्म. आता एवढ्या लांबून कसं काय कॉन्टॅक्ट झालं काय?
घोडी चांगली पळालती म्हणून कळालं, त्यामुळं आम्ही एवढं लांब कॉन्टॅक्ट केलं.
हम्म. आपल्या वासराचं नाव काय?
वासराचं नाव रावण.
रावण. म्हणजे कोणकोणत्या मैदानात पळालाय काय?
मैदानात दोन चार मैदानात पळवलं आहे आम्ही.
हां.
दोन तीन वेळा गटाला राहिलेला आहे.
हम्म. म्हणजे आधी किती ओढलं होतं काय फेरा आटपाडी राणी बरोबर?
राणीबरोबर पहिलाच फेरा आहे, पहिलाच फेरा.
पहिलाच फेरा आहे. म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे कुठून झालं काय तुमचं त्यांचं?
कॉन्टॅक्ट झाला आम्हाला पारेकरवाडीच्या ड्रायव्हरनं कॉन्टॅक्ट करून दिलं.
हम्म. आता इथं आल्यानंतर तुमचा तुमचाच ड्रायव्हर होता का ह्यांच्याने ड्रायव्हर आणला होता?
व राणीचा मालक ड्रायव्हर स्वतः गाडी तीच हाणतात.
म्हणजे स्वतः मालक गाडी हाण हाणून देतात ना?
हां हां.
वासूर कसं कसं पळाल काय आज?
वासरू चांगलं पळालं.
हम्म. किती फेर ओढल्यात?
पाय फेरं एकच वाढला आहे.
हम्म.
अजून आम्ही डावीनं काढणार आहे, उजवीनं काढला.
हम्म. हम्म. इथलं मैदान वगैरे कसं वाटलं काय तुम्हाला?
मैदान चांगलं आहे, एक नंबर मैदान आहे म्हणून तर एवढं लांब आलो आहे आम्ही.
हम्म. हम्म. गोडीन सुट्टीला काय ताप दिला?
सुट्टीला काय सुद्धा ताप देत नाही.
हा, परत तिथं आता परत फाटीपाशी आले तिथं काय?
फाटीपाशी आल्यावर बी वासराला पुढं जाऊन देत नाही,
हम्म. म्हणजे फाटी शिवली का परत पुढे जाऊन वळवून आणते माघारी.
वळवून उभा राहते.
हां, काय म्हणजे असं पुढं बकलून जायचं असला काही विषय हम्म, त्याचा काही विषय येत नाही.
बकलू बिकलून कुठं जात नाही, विषय येत नाही.
अं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.